हा आहे लॅपटॉपचा कीबोर्ड. नॉर्मल कीबोर्ड प्रमाणेच यामध्ये देखील कीजच्या सेटिंग्ज असतात, परंतु त्या थोड्या कॉम्पॅक्ट स्वरूपात असतात. नॉर्मल कीबोर्डमध्ये उजव्या बाजूला न्यूमेरिकल कीपॅड असतो, जो बहुधा लॅपटॉपमध्ये नसतो. लॅपटॉपमध्ये कीज टाईप करायचे असतील, अंक जर टाईप करायचे असतील तर या ठिकाणी 1 ते 0 याच कीज वापराव्या लागतात. कीज आकाराने थोडे लहान आणि जवळजवळ बसवलेले असतात. नॉर्मल कीबोर्डमध्ये ज्याप्रमाणे सर्वात वरच्या कोपऱ्यामध्ये डावीकडील बाजूला एस्केपची की असते, त्याप्रमाणे इथे देखील एस्केपची की आहे. कॅप्सलॉकची की या ठिकाणी आहे. शिफ्ट, कंट्रोल आणि अल्टर या कॉम्बिनेशन कीज या ठिकाणी आहे. लॅपटॉपमध्ये अजून एक फंक्शन की असते. ॲडिशनल फंक्शन्स घेण्यासाठी न्यूमेरिकल कीपॅड या बाजूला जरी दिलेला नसला तरीही न्यूमेरिकल कीपॅड ॲक्टिव्हेट करण्यासाठी पहा, फंक्शन इथे ब्ल्यू कलरमध्ये दिलेलं आहे. हे जे FN नावाची जी की आहे ती इथे ब्ल्यू कलरमध्ये दिलेली आहे. अगदी त्याचप्रमाणे कीबोर्डवर या बाजूला काही ब्ल्यू कलरमध्ये कीज दिलेले आहेत. फंक्शनचे बटन दाबल्यानंतर, फंक्शनची की दाबल्यानंतर हा न्यूमेरिकल कीपॅड या पद्धतीने या ठिकाणी चालू होतो. स्क्रॉल लॉक, ब्रेक हे जे कीज आहेत या फंक्शन कीज प्रेस केल्यानंतरच ॲक्टिव्हेट होतात. ॲरो कीज ज्या आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत, कीबोर्डला या बाजूवर दिलेल्या आहेत. Insert, home, end, page up, page down, delete ही की या ठिकाणी दिलेली आहे. एंटरचं बटन या ठिकाणी थोडं छोटं केलेलं आहे आणि बॅकस्पेस या ठिकाणी थोडं मोठं आहे. कीबोर्डच्या खाली इथे टचपॅड असतो, जो माऊसचा पॉइंटर हलवण्यासाठी उपयोगात येतो. माऊसचा पॉइंटर जर फिरवायचा असेल तर आपलं बोट यावरती फिरवावं लागतं. लेफ्ट क्लिक आणि राईट क्लिक या कीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. ही डावीकडची जी की आहे ही आहे लेफ्ट क्लिक आणि उजव्या साईडची जी की आहे ती आहे राईट क्लिक.
स्क्रॉल करायचं असेल माऊसवर, ज्याप्रमाणे स्क्रॉलचे बटन असते, या टचपॅडवर स्क्रॉलिंग करायचं असेल तर इथे उजव्या साईडला काही काही लॅपटॉपमध्ये उजव्या साईडला एक लाईन दिलेली असते, त्यावर जर बोट फिरवलं तर स्क्रॉलिंग, स्क्रॉल बार्स फिरवून चित्र वर किंवा खाली सरकवलं जाऊ शकतं.